Mumbai मध्ये Kandivali त एका प्लास्टिक कंपनीला आग लागल्याची दुर्घटना घडली आहे. दुपारी दीड वाजण्याच्या सुमाराला ही आग लागली आहे आणि अग्निशमन दलाच्या चार गाड्यांच्या मदतीने ही आग विझवण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. चारकोपमधल्या पटेल रबर कंपनीला ही आग लागली आहे. बातमी Mumbai तून Kandivali तनं अग्निशमन दलाच्या गाड्या सध्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि प्लास्टिक कंपनीला ही आग लागली आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी गणेश कवाडे सध्या आपल्या बरोबर आहेत. गणेश, काय नेमकी आगीसंदर्भातले सध्याचे अपडेट्स आहेत?
अनुभव सह्याद्री नगर चारकोप परिसरामध्ये ही कंपनी आहे आणि या कंपनीत फर्निचर आणि प्लास्टिक या दोन्ही मटेरियल आहे, त्याच्यामुळे आगी वाढलेली आहे आणि आगीचं प्रमाण आहे ते वाढत चाललेलं आहे. धुराचे लोट मोठ्या प्रमाणात आहे. मात्र अग्निशामक दलाकडून आग नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मात्र ही जो पूर्ण फर्निचर असल्यामुळे आणि प्लास्टिक असल्यामुळे हे आगीचे लोट आहेत ते वाढत आहेत आणि त्याच्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न आहेत ते अग्निशामक दलांना करावं लागतंय. मात्र यात अद्याप कोणी अडकले याची देखील माहिती आहे ती अग्निशामक दलाकडून आलेली नाहीये. मात्र त्याची देखील तपासणी आहे ती अग्निशामक दलाकडून केली जाते.
अगदी तसंच हा कसा नेमका भाग आहे, किती किती आणखी काही कंपनी इथे आहेत का परिसरात?
हा सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे, त्याच्यामुळे बाजूला सगळ्या कंपन्याच आहेत, त्याच्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं हे अग्निशामक दलाकडचं मोठं आव्हान आहे. कारण की सर्व बाजूला इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे विविध जे केमिकल्स कंपन्या आहेत त्याच्यामुळे ही आग आणखी वाढू शकते. त्यामुळे आगीवर नियंत्रण करण्यासाठी अग्निशामक दलाकडून चारही बाजूने आहे ते प्रयत्न केले जातात. मात्र इंडस्ट्रियल एरिया आहे त्यामुळे आतल्या बाजूला गाड्या जाण्यासाठी देखील अग्निशामक दलाचा त्रास होतोय आणि त्याच्यामुळे देखील आगीवर नियंत्रण मिळवणं देखील अग्निशामक दलांना कठीण पडतंय.
हम्म ठीक, धन्यवाद गणेश दिलेल्या माहितीबद्दल आणि या संदर्भातल्या ताज्या घडामोडी काय नेमक्या तिकडे घडामोडी घडतात आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद गणेश कवाडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर Kandivali मध्ये ही भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.